Hitman Rohit Sharma retired होणार? चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर निवृत्ती? व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? हिटमॅन रोहित शर्मा. रोहित मैदानात उभा राहिला की भल्या भल्या बॉलर्सना घाम फुटतो. अशी तुफान फटकेबाजी करणारा रोहित आता निवृत्त होतोय अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे रोहितचे कोट्यवधी चाहते नाराज झालेत. संपूर्ण टीमला सांभाळून घेण्याचं उत्तम कौशल्य असलेला खेळाडू म्हणून रोहितची ओळख. T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी भारताला मिळवून देणाऱ्या धोनीनंतरचा कॅप्टन म्हणून हिटमॅनचा नंबर लागतो. मात्र आता हिटमॅन रोहित शर्मा रिटायर्ड होतोय असा दावा करण्यात आलाय. हा दावा खरा आहे का याची उत्सुकता कोट्यवधी चाहत्यांना आहे. पण मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरल्यानंतर हिटमॅन रोहित शर्मा रिटायर होणार. रोहित सोबत विराट कोहलीही निवृत्ती घेणार. हा मेसेज व्हायरल होतोय. ट्रॉफी जिंकल्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहलीनं सर्वात जास्त आनंद साजरा केला. रोहित आणि विराट मैदानात स्टंप्सनं दांडिया खेळताना दिसले. दांडिया खेळून झाल्यानंतर एकमेकांच्या गळ्यात हात घालत बोलतानाचा व्हिडिओ देखील समोर आला. सलग दुसऱ्यांदा ICC trophy जिंकल्याचं समाधान कोहली रोहितच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होतं. यानंतर विराटनं धावत धावत मैदानाबाहेर जात अनुष्काला मिठीही मारली. मात्र निवृत्तीच्या चर्चांवर रोहित शर्मानं hitman स्टाईलनं उत्तर दिलंय.
One more thing, I'm not going to retire from this format. Just to make sure that no rumors are spread moving forward. Okay, guys, thank you so much.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. रोहित शर्मा कोहली निवृत्त होणार ही अफवा आहे. रोहित शर्मा निवृत्त होणार नसून तो पुढेही खेळतच राहणार. निवृत्तीची अफवा पसरवू नका असं आवाहन रोहितनं केलंय. विराट आणि रोहित 4-4 ICC trophy जिंकणारे भारतीय खेळाडू आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत विराट आणि रोहितनं मोलाची भूमिका बजावली. कधी विराट तर कधी रोहितनं मैदानात फटकेबाजी करत टीम भक्कम ठेवली. त्यांना सहखेळाडूंनीही चांगली साथ दिली आणि त्यामुळेच भारतीय क्रिकेट टीमला यश मिळालं. मात्र आता रोहित शर्मा आणि विराट कोहली रिटायर होणार असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.